नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण NPK या विषयी आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आपण फॉस्फरस, पोटॅश, नायट्रोजन अशा गोष्टींबद्दल आज माहिती जाणून घेणार आहोत. तर याचे मुख्यतः फायदे काय आहे, हे आपल्या पिकामध्ये आपण खतांचा वापर भरपूर प्रमाणात करतो, पण या प्रत्येक आपल्याला पोषण तत्वातून आपल्याला फायदे काय होणार आहे, नेमकी हे काम काय करतं, आपण या संदर्भात आज माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व नक्की आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता नत्र म्हणजे आपण जे NPK मध्ये जे नायट्रोजन आपण म्हणतो तो, तर नायट्रोजन हा आपल्या पिकाला त्याचे फायदे जर बघायला गेलं तर नत्र हे पिकाच्या वाढीसाठी आपण जेव्हा पिकामध्ये आपण टाकतो तेव्हा वाढीसाठी हे काम करत असतं. म्हणजेच नत्र दिल्याने आपल्या पानांची वाढ तसेच पाने हिरवीगार राहतात, ज्यामध्ये प्रथिने, प्रोटीन्स मानवाच्या शरीराला उपयोगी असतात. त्याचप्रमाणे पिकांना बी ही त्याची गरज असते, ती प्रथिने नत्रामधून मिळत असतात. जर पिकाची पाने जर पिवळी दिसत असली तर नत्राची कमतरता आपल्या पिकामध्ये असे राहते असं आपण समजून घेतलं गेलं पाहिजे. त्यानंतर नत्र हे पेशी विभाजनामध्ये नत्राचा उपयोग आपल्याला होताना बघायला मिळतो. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो म्हणजे स्फुरद. आता स्फुरदला आपण इंग्लिशमध्ये जर बघायला गेलं तर आपण फॉस्फरस असं म्हणत असतो. तर या फॉस्फरसचे काम आपल्याला स्फुरद हा घटक पिकांच्या मूळ वाढीसाठी तसेच त्याचबरोबर फुल आणि फळ वाढीसाठी गरजेचा असतो. त्यानंतर फॉस्फरस आपल्या पिकाच्या प्रजनन चक्रामध्ये स्फुरद अत्यंत गरजेचा घटक आहे. स्फुरदमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया उत्तम प्रकारे होत असते आणि त्यामुळे पिके कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करण्याचे चांगल्या प्रकारे काम करत असतात. नत्राप्रमाणे ते स्फुरद पण पेशी विभाजनाचे काम करत असतं. त्यानंतर शेवटचा जो घटक जो आपला आहे तो म्हणजे पालाश म्हणजे पोटॅश. तर मित्रांनो, पोटॅशचे जर फायदे बघायला गेलं, कार्य बघायला गेलं तर याच्यामध्ये पिकांच्या पानामध्ये छोटी छोटी छिद्र असतात. ही छोटी छिद्र प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी उघड बंद होत असतात, ज्याच्या वाटे पिके कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करण्याचे काम करत असतात. पिकांना पालाश योग्य प्रमाणात दिल्यास ही छोटी छिद्रे योग्य प्रकारे उघड बंद होतात आणि प्रकाश संश्लेषण क्रियेचे काम योग्य प्रकारे होते. या पानावाटे तयार झालेले अन्न योग्य त्या ठिकाणी पोहोचवण्याचे कार्य पालाश आपल्याला करण्यास बघत असते.
उदाहरणार्थ ऊसाच्या पानामधून तयार झालेले अन्न ऊसाच्या पेरामध्ये रूपांतर होते. पालाश योग्य प्रमाणात मिळाल्यास फळ आणि बिया उत्तम प्रतीच्या बनतात. तसेच पालाशमुळे पिकांची रोगप्रतिकारशक्ती ही वाढत असते. तर मित्रांनो, आपण बऱ्याचशा व्हिडिओ आपण वेगवेगळ्या खतांबद्दल बनवलेला आहे. त्यानंतर ही व्हिडिओ मुख्यतः भरपूर शेतकरी नवीन जे बांधव आपल्या शेतीमध्ये भरपूर प्रमाणात अतिरेक आता खतांचा वापर होत चाललेला आहे. या खतांमधून आपल्याला फायदे काय झाले, आपण टाकल्यानंतर आपल्याला फायदे काय होणार आहे, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती बघितली. तर माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचं आहे. धन्यवाद.